सातारा में पहले भगवा लहराता था, आगे भी लहराता रहेगा. एवढा मोठा जनसमुदाय बघून एवढेच समजले की फिर एक बार मोदी सरकार. नरेंद्र मोदी यांचा कराड येथील प्रचार सभेत विश्वास. कराड नजीक असणाऱ्या सैदापूर येथे सातारा लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार उदयनराजे भोसले यांच्या प्रचारार्थ पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी प्रचंड जनसमुदायाला नरेंद्र मोदी यांनी संबोधित केले. या प्रसंगी भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, केंद्रीय मंत्री रामदास आठवले, खासदार उदयनराजे भोसले, पालकमंत्री शंभूराज देसाई, आमदार शिवेंद्रराजे भोसले, महेश शिंदे, माजी आमदार मदन भोसले, नरेंद्र पाटील, भाजपचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम, लोकसभा प्रभारी अतुल भोसले, कराड उत्तर विधानसभा मतदारसंघाचे प्रचार प्रमुख मनोजदादा घोरपडे, मचिंद्र सकटे, भाजपा किसान मोर्चाचे राज्य सरचिटणीस रामकृष्ण बेताळ, विक्रम पावसकर, विक्रांत पाटील, भाजपच्या महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा सुरभी भोसले, शिवसेना महिला आघाडीच्या जिल्हाप्रमुख शारदाताई जाधव, डॉक्टर प्रियाताई शिंदे, ज्ञानदेव रांजणे, भाजपचे जिल्हाध्यक्ष पुरुषोत्तम जाधव, शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष जयवंत शेलार, कराडचे माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र यादव, रयत क्रांती संघटनेचे सचिन नलावडे, भाजपच्या प्रदेश उपाध्यक्षा चित्रलेखा माने कदम यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी नरेंद्र मोदी यांनी काँग्रेसवर सडकून टीका केली. तसेच साताऱ्यात पुन्हा एकदा भगवा फडकवण्यासाठी सर्वांनी मतदान करावे असे आवाहन त्यांनी केले. यावेळी विविध मान्यवरांनी आपली मनोगते व्यक्त केली. मोदींच्या या सभेला कराडसह परिसरातून हजारो नागरिकांनी उपस्थिती लावली होती. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.
मोदी जी, सतारा आने की जरूरत नहीं, आप बहुत दौड़ धूप करते हैं, नहीं आएगा तो चलेगा. मैंने सामने से कहा, सातारा में भगवा पहले भी लहराता था और लहराता ही रहेगा.